मित्र, हे असे पिण्यासाठी काय येड्याने, तर हे माझ्या हातात पिंकू ग्राईप वॉटर. पिल्लांच्या अंगावर अशा पद्धतीची कांती जर बघायची असेल तुम्हाला तर पिल्लांना रोज पाजा तीन एम एल पिंकू ग्राईप वॉटर. पिल्लं झालेले आहे आता चौदा पंधरा दिवसाचे झाले असेल तर पिल्लं बघू शकता तुम्ही. आणि यांना हे बघा येडवाणी करतात एकदम अं, पिंकू. आता फक्त राहिलेली आहे पाजायची. तिचं फोन तिकडेच राहतो धर. तर या पाठीला बी पाजून घेतो मी. पे गेलं की बाय बाय. बंद कर ना.